या मैदानात कोणकोणते नंदी आलेत, चला तर मग पाहूयात. जॉईन होते आता प्रेक्षक. व्यवस्थित दिसते का फक्त सांगा कमेंट करून. अं, व्यवस्थित दिसतंय का कमेंट करून सांगा फक्त, आणि आवाज क्लिअर येतोय. हो, येणार आहे बकासूर आज दिसणार आहे आपल्याला पाहताना. Good morning, good morning. बरीचशी नंदी यायला सुरुवात झाली आता मैदानामध्ये. क्लिअर दिसते का फक्त सांगा जरा. नमस्कार दादा, काय कोणता नंदी आणलाय आज? काय वादळ.
ही वादळ आहे.
गाव कोणतं?
देशमुखवाडी.
देशमुखवाडीचं. अरे वा, कसं कुणासोबत दिसणार आहे काय?
वासरू तास दाखवाय.
बर बर. काय वादळ कुठे राहिलाय, मैदान कुठली झाली, कसं काय काय?
देशमुखवाडी.
देशमुखवाडी.
देशमुखवाडी गाव आहे.
बर, कुठलं हो देशमुखवाडी?
ही शिंदेवाडी, तालुका माळशिरस, सोलापूर.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कितव्या गटात दिसणार आहे मला?
अकराव्या गटात.
अकराव्यामध्ये. बकासूर येणार आहे, पाहूयात थोड्याच वेळ. क्लिअर दिसतंय का आणि आवाज क्लिअर येतोय का सांगा फक्त बस. कुठलं वासूर आहे काय, गाव कोणतं? कुरवलीचं. नाव काय?
सर्किट.
सर्किट पण आला बघा. नेटवर्कला प्रॉब्लेम आहे जरा, त्यामुळे जरा समजून घ्या थोडस. गुड मॉर्निंग प्रशांत दादा, गुड मॉर्निंग. हो दाखवाय. गाव कोणतं दादा?
लाईव्ह सुरू केले. गाव कोणतं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. बर, हा कोणते नंदी आणलेत काय?
अं, हे एस पी शेट आहे आणि हा शिव आहे.
हा, एस पी आणि हा शिव का?
हा.
बर, मुक्कामीच होता इथे.
हो सर.
बर, कसं काय हीच ग- जोडी पळणार?
नाही नाही, हे आपलं वादळ बरोबर पळणार आणि हे दुसऱ्या नंदी बरोबर पळणार.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सर्जा आज अं, एखाद्या वेळेस दिसू शकतो, अजून कन्फर्म नाही, बघूयात काय. नाव काय याचं? तुमचं आहे का? नाही. हे कुणाचं आहे? नाव काय याचं? वादळ. गाव कुठलं? वडूजचं. वडूजचा वादळ सुद्धा आलाय बघा. मुक्कामी होतं काय ते सकाळी? नाव काय याचं? दुश्मन. आणि पलीकडचा वासरू?
शंभू.
शंभू दुश्मन. कुठलं आहे गाव कोणतं?
कर्जत, मुंबई.
कर्जतवरून आलं काय? बिनजोड वगैरे काय?
बिनजोडला चालतोय, तीन फेऱ्यात चालतोय.
बर, मुक्कामी होतं इथे?
दोन दिवस.
दोन दिवस. बर, कसं वाटलं कालचं मैदान काय?
मैदान तर आहे व्यवस्थित आहे.
बर बर. पाऊस वगैरे काय रा- काल मुक्कामी होता इथे, आता आता काय नाही ना कंडिशन?
पाऊस रात्री नाही काय अडचण. नाही नाही, रात्री.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसणार आहे?
धन्यवाद. सातवे.
सातव्यामध्ये. एक मिनिट जरा, अं, जिओला आपण हे करूया स्विच. उरे कांचन पुणे. कसं नियोजन आज काय?
तिकडे
कुठलं?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूरचं. पिस्टन आणि पाखरेची जोडी मित्रांनो पाहताना दिसणार आहे आज. गट क- किती वेळ गटात? पंचवीस मध्ये. कुठे आहे पिस्टन? कुठल्या खांदी पळतो, कसं काय? दोन्ही खांदी पळतो. अरे वा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर. चांगलं व्यवस्थित दिसते का फक्त? क्लिअर दिसते का आता बघा. जिओला स्विच केलं, मग अशी वोडाफोनला होतं. नाव काय वासराचं दादा? इंद्रा. गाव कोणतं? मुंबईवरून आलंय. अरे वा. नाव काय म्हटलं याचं? इंद्रा. बर, आणि त्याच? नाग्या. किती महिन्याचं आहे इंद्रा? अकरा महिन्याचे.
नाव काय याचं नंदींचं? नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आमचं गाव लोणंद.
आज कोणते नंदी आणलेत काय बैल?
गाय ही शिंगरी आणि सर्जा.
शिंगरे आणि सर्जे. काल मला वाटतं याच ठिकाणी होतं, मुक्कामी होतं काय?
हो. नाही नाही, ती दुसरी गाडी होती आमची काल.
बर बर बर,
काल माऊली होता गिरवीचा.
गिरवीचं माऊली. चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.
जरा आवाज येतोय बाहेरचा, त्यामुळे आवाज जरा पॉज केलाय, गाण्याचा आवाज येतोय. केलं पण. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. वडवणेश्वर.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
वडवणेश्वरकरांचा हिंदकेसरी शंभू.
शंभू आलाय मित्रांनो. कोणत्या मैदानात हिंद केसरी बोलाल?
पेडगाव मैदानात दोन नंबरचा मानकर.
पेडगाव. बर बर बर. कसं आज कोणासोबत दिसणार आहे?
आज तो लालपाडीचा पाखरा.
पाखऱ्या. बरोबर बर. कोणत्या गांधी पळतो हा?
हा दोन्ही काय
दोन्ही गांधी पळतो. घरच्या गाईचं आहे का विकत घेतलं?
नाही विकत.
विकत घेतलं. बर बर. आज काय अपेक्षा आज आहे हिंद केसरी मैदान?
आज पण गुलाला तर राहील.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर. टीम पण आले भरपूर आज तुमचे. हा
होय, हिंदकेसरी टीम.
हो,
या चहा प्यायला मित्र. मित्रांनो अजून बरीचशी नंदी आलेत. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. जामखेड.
बरं, आज कोणते नंदी आणलेत काय, कोणती बैल आणलेत?
हा, रायफल आणि अं, पिस्तूल.
रायफल आणि पिस्तूल पण आलेत मित्रांनो. गाव कोणतं म्हटलं?
जामखेड.
जामखेड. बर बर. किती किलोमीटर आहे इथून माळशिरस?
इथून एकशे तीस किलोमीटर आहे.
एकशे तीस किलोमीटर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला थांबा जरा, आलो. दादा नमस्कार, गाव कोणतं तुमचं? रेडी. आज कोणता बैल आणलाय काय? गा नाव काय याचं? शंभू. आणि पलीकडचं? हा शंभू. आणि याचं नाव काय? पैरेकरी आहे का? बर बर, चालतंय. चला, किती वेळ गटात दिसणार आहे? आठ मध्ये, पहिल्याच लॉट मध्ये. बर. मित्रांनो, वेगळे दिसणार नंदी आलेत. दादा, गाव कोणतं आहे?
हा गाव
नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
तुळजापूर, सांगवी मराठी.
बरं, आज कोणते नंदी आणलेत काय? कोणता बैल आणलेत काय?
अं, सहा बैल आणले.
नाव काय याचं?
देवा.
पलीकडचं? अर्जुन. आवाज जरा पॉज केलेला, जरा गाणी वाजवत होती जरा. फाटी पाहू शकता आपण. काल पावसाचं वातावरण होतं जरा, पण आता कोणताही पाऊस नाही, ऊन पडले बघा.
लाईव्ह एस टी सी वर दिसणार आहे. काल आपण ज्या चॅनलवरती लाईव्ह पाहिलं त्या चॅनलवरती लाईव्ह दिसणार आहे आपल्याला. हो, लाईव्ह. नाव काय रे? बाळू ड्रायव्हर यांचा राजा पण आलाय बघा. ह्याचं नाव काय? रामा. गाव कोणतं?
तुकाराम महाराज देऊ.
देहूच.
तुकाराम महाराज.
अरे वा, देखना नंदी आहे बघा. फाटी दाखवायला सुरुवात केली बैलगाडी मालकांनी बैल आणण्याला. नाव काय याचं? काय?
हा, चिम्या चिम्या बाम बाम बामचा.
चिक्या का चिम्या? गाव कोणतं? भामचं.
हा, बा माळशिरसच.
तालुका जिल्हा कुठले? माळशिरस. अरे वा. पलीकडे पण भरपूर नंदी बांधलेत. कोणती कोणती बैल आहेत बघूयात. व्यवस्थित दिसते का क्लिअर सांगा जरा कमेंट करून. मैदान होईल साधारणतः साडे साडेआठ पण चालू होईल मैदान. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, कारण फक्त अडीचशे सबस्क्रायबर राहिले आता एक लाखाला.
नेटवर्कला जरा इश्यू येतोय, जरा लाईव्ह पॉज करून आपण लाईव्ह बंद करू आणि कोण कोण आलंय टाकूयात आपण सेपरेट. चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच एक लाख पार टप्पा पार करणार आहोत आपण, तीन वर्षाच्या मेहनतीचा टप्पा.